नमस्कार मंडळी, गॉसिप गर्लच्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. तर आज आहे आपला विकेंडचा वार, तर जास्त वेळ न दवडता आपण सुरू करूया आजच्या पॉडकास्टला. तर झमुरे बजाव ताली. तुझी चिमणी उडाली फर फर फर, तुझा पोपट निसटला. आणि काय पाणी थेंब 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 थेंब, पाणी थेंब थेंब गळ. हां, तुझ्या ढगाला नाही, तुझं पाणी थेंब थेंब नाही, भदा भदा गळतंय. आणि हा निसटलेलाच आहे तो. आवर त्याला, काहीतरी उपाय करून घे, नाही तर तिळाची स्वप्न तर जाऊच दे. आता ते अष्टावरून तिळ्यावर आलायस आणि आता तिळ्यावरून ना बळबळच काहीतरी होणार आहे की नाही ते बघ आधी. आला मोठा गुड बॉय, काय गॉगल लावतं, काय शायनिंग मारतं. काय विचारत होता काय की तुम्हाला आमच्यापैकी कोणाला बघायला आवडेल? एकतर आहे ना कोणालाच बघायला नाही आवडणार तुमच्यापैकी. आणि दुसरी गोष्ट, तुला ना तिथे कोण बोलवणार पण नाही आहे. बोलवलं पण ना तरी तुझी ना गुड बॉय म्हणून वर्णी लागेल. म्हणजे असतं ना एक स्पेशल कॅटेगरी ज्याच्यामध्ये गुड बॉयजना बोलवतात, तर गुड बॉय म्हणून तुझी वर्णी लागेल, तर तुला स्कोप आहे, नाही तर काय नाही. जास्त स्वप्न बघू नकोस जास्तच. आणि त्या खाजुर्डीला तर बाबा काय वाटते, आपलं वय काय, आपण राहतो कसे, आपण किती आपल्याला खाजखुजली येते, आपण काहीतरी गजकरणाचे उपाय करून घ्यावेत. ते नाही. त्या दिवशी लाईट पण गेली होती ना, जेव्हा लिफ्ट बंद पडलेली आणि झमुरा झिलूला घेऊन घरी आला, तेव्हा पण खाजुर्डी खाजवत होती. आणि खरंच म्हणजे ना, ज्या बायकांना जसं राहिलं पाहिजे त्या तशा राहत नाही आहेत. त्यांना एकदम तरुणपणाचं, एकदम तरुण झाल्यासारखं, नौजवान झाल्यासारखं वाटतंय. आणि ज्या मुलींनी, ज्या खरंच सुकुमारी आहेत, फक्त बोलायला सुकुमारी आहेत, त्यांची हालत तर म्हणजे काय झाली आहे काय विचारायलाच नको. दुकानात पण बाई ही मॅक्शीवर जाते, एकदम मॅक्शी क्वीन 2.0 झाली आहे ही. बरोबर सासूच्या पायावर पाय ठेवणार आहे, असं चांगला चिरडून टाकतो पाय. हां, एकदम मस्त. थोड्या दिवसात ढेरपोटी 2.0 हीच होणार आहे. अगदी कॉमेंट्स पण येतात की बाहेर कुठे गेल्या आणि कोणी ओळखत नसेल तर दोघींना एकत्र बघितलं ना तो मायलेकी. आणि ते तर सोडाच, इवन झमुऱ्याने स्वतः कबूल केलं आहे की ते बहीण भावासारखे दिसतात. असला ग तुझा अवतार, काय होतीस तू, काय झालीस तू, अगं झमुरे अशी कशी वाया गेलीस तू. पण काही असो, झमुरी आपली फ्रंट सीट काय सोडत नाही. मग त्या झाई काकांना अगदी दोन बायकांच्या मध्ये बसावं लागलं तरी चालेल. एकदम चांगल्या हट्ट्या खट्ट्या दोन बायका गुबगुबीत लुसलुशीत आणि त्याच्यामध्ये काटेरी झाई काका, मस्त मस्त कवरअप होतं त्या झाई काकांना. अहो झाई काका, तुम्ही जरा साईडला तरी बसायचं, तुमच्या सो कॉल्ड बहिणीच्या बाजूला, तिच्या बाजूला तरी बसायचं. तुमची बहीण कम वहिनी, तुम्ही पण काय मध्ये बसता?
भाई, हा एकदम चावट, हा ऐकत नाही कोणाला, समज रे हो. आणि ना त्या नावाचा तर मला काहीतरी झोलच वाटतो काकूंच्या नावाचा. एक तर चॅनल तर त्यांनी आपल्या माहेरच्या नावावरच उघडलं आहे, तसंच सगळीकडे मला वाटतं कागदोपत्री त्यांचं माहेरचं नावच आहे. तर ते का ते काकूंनाच माहिती एवढं काय त्यांच्या नावात भारी आहे की त्यांनी आपलं नाव नाही बदललं. बहुतेक काकू कधीच्या काळी शेक्सपियरला फॉलो करत होत्या वाटतं. What is in the name, नावात काय आहे. पण आता काकूंना कळलं आहे की नावात बरंच काही आहे, कारण प्रॉपर्टीचा सवाल आहे ना. माल है तो ताल है वरना तू कंगाल है, माल है तो ताल है वरना तू कंगाल है. तर आता काकूंना सगळीकडे नाव चेंज करून घेत आहेत. हां, प्रॉपर्टीचा झोल आहे ना. आता सगळं डॉक्युमेंट, सगळं मॅरेज सर्टिफिकेट हे ते वगैरे दाखवून पॅन कार्डपासून सगळीकडे आता नवऱ्याचं नाव लावत सुटले आहेत, कारण प्रॉपर्टी तर वाडवाडकरच्या नावावर आहे, मग खिरखिरला कशी मिळणार है ना. झोल है झोल, गोलमाल है वही सब गोलमाल है, गोलमाल गोलमाल गोलमाल. सीधे रस्ते की ये टेढ़ी ही चाल है, सीधे रस्ते की ये टेढ़ी ही चाल है, गोलमाल है भाई सब गोलमाल है. का आपला येऊन जाऊन जाऊन येऊन ते बीच दाखवत असतो. आणि बघा किती भरला, आणि बघा किती काय भरला. माझ्या पापाचा घडा पण आता भरला. तो भरला ना की त्याचं पण विसर्जन करायला मी हयच येणार समुद्रावर. प्रिया, तुझ्या ना बकवास जोक्सपेक्षा आहे ना त्या भाव्याचे जोक्स तरी चांगले असतात, ती तरी चांगले जोक मारते. मस्त जोक मारला होता तिने है ना, एकदम जॉक कसा हसायला आलं तुला. तुझ्या फडतूस जोकवर आहे ना ती भाव्या पण कधी हसत नाही. म्हणजे बघ तुझी किंमत. आणि तू काय रे, तू काय त्या खाजुरडीची किंमत करतो, तिला काय काय वाटेल ते बोलतो. ती खाजुरडी तर डोक्यावर पडली आहे, इतकी हपापली आहे, इतकी हपापली आहे, इतकी मिंधी झाली आहे. तिला तर माहिती आहे की ह्याच्याशिवाय तर आपलं काय होणार नाही बाबा. हाच माझा ओ पालनहारी निर्गुण और न्यारी, तुमरे बिन हमरा कोण नाही. तशी हालत झाली आहे हिची. पण हा निर्गुण नाही आहे, हा दुर्गुण आहे, दुर्गुण. काय तो बोलले की माझ्या पदरात पडले खुळं, पाणी थेंब थेंब गळ, ते खुळं. आणि तुझं खुळखुळं झालंय ते बघ आधी, त्याला आधी नीट कर. हां, ते खुळं तरी काहीतरी बरं आहे, त्याचं तरी काहीतरी होऊ शकतं, पण तुझ्या खुळखुळ्याचं काय होणार रे बाबा.
आणि बरोबरच आहे, गुलगुलीत थुलथुलीत बुलबुलीत सगळं निसटणार आहे तुझं डोक्यावरचं पण. आणि कुठलं कुठलं रे बाबा, काय बोलायचं आता, जाऊ दे. पण दुसऱ्यांना बोलताना जरा विचार कर, विचार कर. बायको आहे ती तुझी, बेशरम कुठचा. आणि तिला तर काय येडीला काय कळतच नाही खरंच, खोळीच आहे बावळट. अगं तुझी कुत्र्याची पण किंमत नाही ठेवली त्याने. कुत्रा पण तुझ्यापेक्षा जास्त इम्पॉर्टंट आहे. कुत्र्याला पण त्याने ती कोलंबी घातली, पण तुझ्या तोंडाला पाणी सुटलंय हे दिसत असूनही असं नाही की ऑन कॅमेरा बाबा एक घास भरवेल किंवा चल ठीक आहे कॅमेरा पकडलाय पण तोंड तर उघडू शकते ना झमुरी. ते कळलंच नसेल त्याला, मठ्ठाला. त्याला काय कळलं असतं ना कुठच्या वेळेला काय उघडतं तर बरं झालं असतं. त्याचे डोक्याचे पण दरवाजे बंद झाले, ते कधी उघडलेच नाही आहेत. आणि त्या वाव्याला विचारतो, गोरी झाली आहे ना झमुरी, गावी येऊन गोरी झाली आहे ना झमुरी, बघ ना बघ ना, बघू तरी दे, बघू तरी दे. अरे बघ ना, तिला काय बघायला सांगतो, तू बघ ना, तू बघ ना, तुला एवढं आहे तर स्वतः बघ ना, तू बघ. तू बघत नाही ना म्हणूनच हे सगळे प्रॉब्लेम आहे. लहान लहान मुलींना काय सांगतो तिला बघायला, त्या काय करणार आहे, तिला काय कळतंय, ती गोड इनोसंट मुलगी आहे, तिला काय समजते तू कुठल्या ह्याच्याने बोलतोय, कुठल्या उद्देशाने बोलतोय. गोरी आहे तर काय करू, नुसतं गोरी असून काय, तू पण गोरा आहेस पण गुड बॉय आहेस ना, का चाटाचं तुला, गोरा आहेस तर मोठा उपकार केले जगावर नुसते. परत यांचं चालू झालं, मोठे आले गोरे, गोरे नाही नुसते पांढरे फटक पडलेत तुम्ही. हां बघा जरा एकदा रक्ताची तपासणी करून घ्या. ती डिहायड्रेटेड झमुरी, तिचे ओठ आणि चेहऱ्याची स्किन सगळी एक झाली आहे, त्याला पेल कलर म्हणतात, गोरा नाही. तिला काय विचारतो बिचारीला, नुसता इतका हा माणूस आहे ना वर्णभेदी आहे ना, सांगते मी तुम्हाला. असं वाटतं ना एक अशी द्यावी ना, एक असं खट्टूस देईन ना, सगळं उडून जाईल डोक्यावरचं. चुबस, चुप चुप चुप, एकदम शडाप शडाप बोलली ना, एकदम शडाप, चल चुप. ही कंटेंट आहे ना काय पण दाखवत बसतो. त्या दिवशी काय मी ना अर्धी अर्धी चपाती करून बघा इथे ना अशी गोल गोल करून ठेवली आहे आणि हे कोबीच्या बाजूला बघा मी कसे कांदे लावले आहेत. तुझ्या डोक्यात भरले कांदे, बटाटे, तळलेला बटाटा, असलं बावळट आहे ना खरंच. काय केलं होतं ते, हां काय ते कांदे खाणार आई तुझी बाजूचे, कोबीच्या बाजूला कांद्याचं डिझाईन केलं म्हणे. आणि ते काय ते भात वाढला, त्याच्यामध्ये वाटी ठेवली, त्याच्यामध्ये वरण. काय करतो रे झमुऱ्या, ठुमकेश्वरी ओ ठुमकेश्वरी ओ ठुमकेश्वरी. त्या बघा जरा तुम्ही कशी चाल आहे ह्याची, कसा ठुमक ठुमक के आले ठुमकत नार लचकत मान मरडत हिरवे राणे. अरे आईला जास्त कांदा खायला घालू नको, कांदे खातील तर वांदे होतील. आणि आईने तर लक्षच नाही दिलं, आई तर आपली फोनवर लागलेली, हॅलो हां आवार कैसे हो. आईचं आपलं काहीच नाही.
आई तिथे तरी ठुमकेश्वरी अशी अशी आईला इशारे करतो, कसं आणलंय बघ ना बघ ना. तर आईने असं मग छान छान केलं ठुमकेश्वरीला. आई तर काय बाब्बा, आईने बनवलेलं जेवण खातो तर असं, म्हणजे जेवण नाही ते काय ते डिश बनवलेली ना पाकातली, कोलंबी साखरेच्या पाकातली, ती खात होता. तर आई तर अशी बघते मुलाकडे जसं काय काय मोठं एकदम तीरच मारलाय झमुऱ्याने, काय मोठा एकदम कर्तृत्वमान मुलगा. तो फक्त ना खायला आणि बकवास करायला पैदा झालाय. काकू त्याच्याकडे काय बघताय तुम्ही? नक्की तुम्ही कुठल्या उद्देशाने बघताय की काय काय भारी पैदा केलाय मी, की काय ह्या भारी महामठ्ठ माणूस पैदा केला मी, असा विचार करताय का तुम्ही? शून्यात नजर जाते तुमची जेव्हा तुम्ही त्याच्याकडे बघत असता. ये कहाँ से हो गया भाई, ये कैसे हो गया, ये कैसे हो गया मेरे साथ, ये गलती हो गया मेरे साथ, ये स्कॅम हो गया मेरे साथ. ओ कुठे गेलात मला ह्याच्या भरोश्यावर सोडून, असाच विचार करता ना तुम्ही? माहिती आहे मला काकू, माहिती आहे, मी समजूच शकते, पण आता काय बोलणार, आता काहीच नाही होऊ शकत. पण काकू तुम्ही पण नेक्स्ट लेवल आहे हा, ह्याच्याबरोबर राहून राहून फालतूगिरी करायला मात्र शिकलात. म्हणजे काय ना, पैसा माणसाला ना येडा बनवून टाकतो, म्हणजे मुकं बहिरं सगळं ते बनवतोच, पण पागल बनवतो पागल. काय नाचताय, काय काय उड्या काय मारताय, बापरे. तुमच्या घराला ना पाया नाही घातला त्याने. एकतर तुमचा तर तसाच पाया सगळ्याच बाबतीत ढासळलेला आहे आणि त्याच्यावर उड्या नका मारू, सगळं येईल ना अंगावर, कळेल मग. नाचताय काय, उड्या काय मारताय. आणि तो झमुरा, बाप रे बाप, एकदम कॉबी डार्लिंगला टफ आहे टफ. झमुरी म्हणते की तो आईला चहा प्यायला देत नाही कारण त्याला ना बॉडीची काळजी आहे. बॉडीची? अगं बॉडी नसतं ते, हेल्थ असतं, हेल्थ किंवा आरोग्य. मराठी बोल, हिंदी बोल, काय इंग्लिश पण बोल, पण काहीतरी व्यवस्थित बोल, नीट शब्द यूज कर. तशी तर ती चलती फिरती बॉडीच आहे. <laughs> तर काय मी बोलली तर मग मिरच्या लागतात लोकांना, पण स्वतःच तुम्ही बोलता म्हणजे तशीच आहे ना ती. एका जागी बसली की बसली, एक एक्सप्रेशन देऊन बसली की तशीच बसते नुसती ई करत टॉम. फक्त आता तसं मीच सांगितलं आहे तिला होय होय एवढंच बोलायचं, तर तेवढं बोलते. पण अदरवाईज नुसती अशी एकदा दात विचकून बसली की दात विचकलेलेच, तसंच स्टॅच्यू ओव्हर म्हणेपर्यंत स्टॅच्यूच. आणि काय काय बोलतो की सासू सुनेला हे करायला ना त्यांना चुगल्यात करायला द्या म्हणजे झालं. मी तुमच्याबद्दल नाही बोलत आहे, मी बाकी लोकांना, म्हणजे तुझी आई आणि तुझी बायको कोण मोठे लागून गेले रे. हां, शेवटी सत्य बाहेर येतच.
त्याच मोठ्या एक नंबरच्या चुगलखोर आहेत. तू दुसऱ्यांना काय सांगतो रे, दुसऱ्यांना काय जज करतो? तू एक तिसरा बाई माणूस त्यांच्यामध्ये बसीन ही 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 खु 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 आणि आणि इकडच्या तिकडच्या गोष्टी सांगत असतो. खाजरडी कशी बोलते, नाही नाही आम्ही चुगल्या नाही करत, चुगली नाही चुगली नाही. हां चुगली नाही, ती कशासाठी म्हणत होती माहिती आहे का? लास्ट टाईम तू गॉसिपचा अर्थ समजावून सांगत होता ना, तू विसरला होता ना, मग ते नंतर तुला आठवलं गॉसिप म्हणजे काय, चुगल्या. मग कसं बोलणार, मग मला प्रमोशन दिल्यासारखं होतं ना. ते आम्ही नाही करत, एवढ्या शिव्या घाल घाल घातल्यावर आता कसं बोलणार की आम्ही चुगल्या करतो. हं? पक्का शाणा रे तू, जास्ती शाणा बोलतो, जास्ती शाणा बनतो. चल भाग. काकू तुम्ही आहे ना आणि ते ढापलेल्या recipe दाखवणं बंद करा, तिथे गपचूप बसून राहा, होय होय म्हणा, तेवढंच करायचं तुम्ही आता, बस. नका दाखवू उगाचच स्वतःच्या इज्जतीचे ना धिंडोडे पाड काढून घेऊ नका. नुसते काय तर दाखवत असतात पाकातले कोलंबी. आणि हा तर काय 5 स्टारमध्ये मिळते ना तशी. तू कधी गेला होता 5 स्टारला? 5 स्टारला तू साध्या नॉर्मल कुठल्या 1 स्टारला तरी जातोस का? तर काय तर खात असतो तिकडे आणि अर्धं गळत असतं, पूर्ण हात बोटं बरबटून खातो, मोठा 5 स्टारच्या गोष्टी करतो. तुला ना मी तारे दाखवणार आहे, तारे. 5 स्टार नाही, पूर्ण एकदम दिन में तारे, डोळ्यासमोर असे चमकतील ना, कळतील मग, ब्रह्मांड दिसेल तुला, ब्रह्मांड. मला ना साधं कडवं हा शब्द पण आठवत नव्हता. कावडा, तुकडा, मुखडा, मुखडा म्हणतो आम्ही नेक्स्ट, कवडा नाही कवडा काय म्हणतात त्याला. तू कुठल्या शाळेत तरी तुला पण पाठवते, तुला पण पाठवते. तू ना या सगळ्यांचा मेन आहेस लीडर, तुझ्यापासूनच ही प्रजाती निर्माण झाली आहे. फालतू डोक्याला ताप करून ठेवलाय नुसतं. तुला तर ना असा धक्के मारून मारून तुला त्यांना फटके दिले पाहिजेत आता, रट्टे. पुढचं कडवं, त्याला कडवं बोलता येत नव्हतं या काय बोलतात त्याला <laughs> बाई माणसाला म्हणते मी. तुम्हाला काय वाटलं कडवा आणि काय तुम्ही राईम करत होतात? नाही नाही असं नाही करायचं, मी तर खूप संस्कारी मुलगी आहे, मी असं काय बोलत नाही बाबा. आणि ते देवारा बाबा काय ते ते देवाऱ्याला हलवलं आहे, नंतर ते खिडकीच्या खाली ठेवलं आहे, नंतर बाहेर, आणि तो काय ते दरवाजालाच ते बाहेर जिथे झोपाळा ठेवला आहे ना तिथेच तो असा मॉप लटकतोय. असं कोण काय काय अवतार केलाय रे बाबा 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 बाबा. एकदम झोपडा स्टे म्हणजे एकदम तुम्ही खरंच मनावर घेतलं याला झोपडा बनवून टाकायचं. आणि असे देव काढत नाहीत रे बाहेर, प्रत्येक घरात असतं. म्हणजे माणसाची 4 घरं असली ना तरी चारही घरात देवारा असतोच, नाहीतर काहीतरी कुठेतरी देवाचं स्थान हे असतंच. ही कसली दळिद्रीपणाची लक्षणं.
कुठे फेडणार आणि कुठे काय होणार तुमचं, कसं होणार, हे काय दिसतं की नाही तुमच्या अंधमंद भक्तांना? म्हणजे तुमचे तर नेक्स्ट लेवलचे आहेत मला तर असं वाटतं. त्या आईला काय कळत नाही, त्या झाई काकांना काय कळत नाही, कसला वेड्याचा परिवार आहे काय रे तुझा. तिथेच ते देवारा ठेवलाय, त्याच्या समोरच कुत्र्यांना खायला घालतो. आणि तुला हजार वेळा सांगितलं त्या कुत्र्यांना बिस्किटं खायला घालत जाऊ नको, जास्त चांगलं नसतं बिस्किट्स घालणं, शुगर वाढते त्यांची पण, त्यांना शुगरी खाणं जास्त चांगलं नाही, त्यांच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होऊ शकतो. तरी जे स्वस्तात दाखवायचं म्हणून ते पण आहे ना, ह्याच्या त्या मला वाटतं आजीनेच सांगितलेलं आहे तुझ्या चांगल्यासाठी वगैरे कर, नाहीतर हा चिंगूस मक्खीचूस हा कसला काय घालतोय म्हणून त्यातल्या त्यात आहे ना तो बिस्किटं घालतो, आपलं काहीतरी घालायला सांगितलंय ना घालतो. पण अशाने काय होत नसतं रे, जरा घर व्यवस्थित ठेवावं लागतं लक्ष्मी नांदावी म्हणून. काही गोष्टी असतात ज्या जागच्या जागी असल्या पाहिजेत. असं कुठेतरी दारावरच मॉप लटकवलाय, तुझं एंट्री करताना तुझ्या डोक्यावर कोणी झाडू लटकवली तर तुला कसं वाटेल रे? काय घर आहे आणि काय रे बाबा, शी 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 शी, काय बोलावं तितकं कमी आहे ह्याच्या त्या खटाऱ्याला. भिकेचे डोहाळे, अक्षरशः भिकेचे डोहाळे. आणि त्यांना झिलूवर जरा रेहम कर रेहम, ती अक्षरशः पळते पळते, तिला बसायचं नाही आहे त्याच्यामध्ये, गुदमरते ती. पैसे वसूल करण्यासाठी स्वतःने ते काय ते घेतलंय ना येडपाटासारखं, विचार न करता चुकीच्या साईजचं ते, ती बॅग काय ती वसूल करण्यासाठी त्याला ठुसतो तिला ते त्याच्यामध्ये, तिला घुसमटायला होतं, तिला नाही बसायचं आहे त्याच्यामध्ये, तिला साधं प्लॅस्टिकचं बास्केट पण चाललं असतं. हे तुमच्या परिवारातली झिलू, तुझ्या आईची छोटी बहीणच वाटते ती, जागेवरनं हलत नाही, ढिम्म ढेरपोटी मांजर, ती पळायला लागली आहे, जीवाच्या आकांताने पळते, तिला नाही जमत तरी ती पळते. ती पहिले हलायची पण नाही, आता पळायला लागली आहे. म्हणजे तू विचार कर की तिला नाही होते ते सहन, मख्ख माणसा, तरी तिला जबरदस्ती ठुसतो त्याच्यासाठी. किती रे, किती किती पाप घेणार डोक्यावर तू, शरम कर शरम. आणि आता ना मी येते मेन मुद्द्याकडे, आजच्या पॉडकास्टचं हायलाईट. तुम्हाला काय वाटतं मंडळी, कोण आले आहेत ह्याच्याकडे पाहुणे? खरंच ह्याच्याकडे कोणी गेस्ट आले आहेत की काय वाटतं? माझा असा अंदाज आहे की CEO आली आहे, फालतू नावाची नेमसेक CEO आहे ना, ती आली आहे. कारण तिचा आणि तिच्या मुलीचा आवाज मी बॅकग्राऊंडमध्ये स्पष्ट ऐकला आहे. आणि कशाला कशाला खोटं बोलता तुम्ही? एकदा सांगितलं ना की त्यांना नाही आवडत किंवा त्यांना परमिशन नाही आहे येण्याची व्लॉगमध्ये, समजून घेतील ना लोकं.
उगाचच गेस्ट आले, हे आले, ते आले, असं कशाला खोटं कशाला बोलायचं, काय गरज आहे? आणि मागे पण तू म्हणाला होतास, हा आम्ही ना फ्रीज विकणार आहे, आम्ही फ्रीज देऊन टाकणार आहे आमच्या हेल्पर्सना किंवा कोणाला पाहिजे असेल तर. पण तुझ्या किचनमध्ये तर आता दोन दोन फ्रीज आहेत. हां, मग तू देणार होतास ना? उलट मला तर असं वाटतंय की तूच कोणाचं तरी फ्रीज उचलून आणलं आहे, कारण का जे दोन्ही फ्रीज आहेत ते युज्ड फ्रीज वाटत आहेत आणि तूच कोणाचा तरी सेकंड हँड घेतलेला आहे. कारण का जो फ्रीज आहे जो नवीन घेतला तू म्हणतो त्याच्यावरती असे स्टिकर वगैरे लावलेले आहेत, तर तूच कोणाचा तरी मोठा फ्रीज सेकंड हँड घेतलेला आहे तिथल्या ओळखीच्यांचा आणि लोकांना मारा सांगतो की मी देणार आहे माझा फ्रीज कोणाला तरी. नाही तर तू तो जुना कुठला तरी तुझा छोटा फ्रीज दुसऱ्यांना देऊन त्याच्या बदल्यात तो मोठा फ्रीज तू समोरच्याकडनं घेतला आहे, सेकंड हँडच आहे तो पण. खोटारडा कुठचा. तुला काय वाटलं आम्हाला काय समजत नाही? आणि तिसरी आणि महत्त्वाची गोष्ट, ही एरवी तर तुझी आई त्या फालतू recipe ढापलेल्या बनवताना मारे साड्या नेसते. हां, तुझी बायको पण उगाचच साडी नको तेव्हा नेसून मिरवते, घरामध्ये उगाचच पंजाबी ड्रेस घालते, फालतू तेच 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 हात पुसलेले आणि असे कलर गेलेले उडालेले तेच असे पाय पुसण्या लायकीचे ड्रेस घालून फिरत असते. पण गणपतीपुळेला जाताना, देवळात जाताना दोघींपैकी एकीलाही नाही वाटलं साडी नेसावी. हं, हे तुमचे संस्कार. तिचं तर सोडा, काकू तुम्हाला पण नाही वाटलं. हां, मात्र त्या कोलंबीच्या recipe बनवायला आणि चिकन बिर्याणी बनवायला लगेच साडी चापून चुपून नेसून उभ्या राहिल्यात. जिथे मिळतं ना तिथे बरोबर साडी चढते तुमच्या अंगावर, कारण का डॉलर्स चढवायचे असतात ना. आम्हाला काकूंना साडीतच बघायला आवडतं, काकू तुम्ही साडी नेसूनच recipe बनवत जा, त्याच्यासाठी त्या साडी नेसतात. पण देवळात वगैरे जाताना काही नाही ना, कोणी काही बोललेलं नाही, स्वतःच्या इच्छेने नाही होत त्यांच्याकडनं. आणि राहिली गोष्ट त्या झमुरीची, तुला आम्ही सांगतो तुझ्या वयाप्रमाणे वाग, वयाप्रमाणे वाग. एरवी तर नुसती मॅक्सीवर फिरत असते, मॅक्सी क्वीन, आणि ते फालतूचे कसले कुर्ते बिर्ते घालून फिरत असते. तेव्हा नाही तुला कधी बीचवर जाताना पण फालतू ड्रेस आणि साड्या नेसते ही झमुरी बीचवर जाताना. आणि देवळात जाताना साडी तर सोडा, ड्रेस पण नाही, तेव्हाच हिला जीन्स पॅन्ट आणि टॉप घालायचा होता. काय समजतेस काय ग स्वतःला? स्वतःकडे ठेवायचं आणि लायकीत राहायचं, समजली का? कोण मला बोललं ना की दात विचकून बोलते, तर हां बोलते मी दात विचकून, कारण ही आहेच फॅमिली त्या लायकीची. माझ्या देवांचा, माझ्या धर्माचा अपमान केलेला मला चालणार नाही.
फक्त माझ्याच नाही, कुठल्याही धर्माचा अपमान केलेला मला चालणार नाही. समजलं ना? तुमचं आहे ना, तुम्ही तुमच्या लायकीत राहून जितकं आहे तितकं करायचं, फालतूगिरी नाही करायची. देवारा कुठेही ठेवायचा, कसंही वागायचं. झमुरीने तर पूजा करण्याचा काही प्रश्नच नव्हता आणि झमुऱ्यावरती ते बर्डन होत होतं. लोकं म्हणतात की दिवा लावलेला नसतो, अंधारच असतो आणि मग व्लॉगमध्ये दिसतं आणि मग तुम्ही साफच ठेवत नाही, व्यवस्थितच नाही, म्हणून त्याने तो काढलेला आहे. ना रहेगा बांस ना बजेगी बासुरी. इतकं इतकं सिम्पल लॉजिक आहे त्यामागचं. इतका हा माणूस इतका खाली पडलेला आहे आणि ही फॅमिली एक नंबरची लबाड, स्वार्थी आणि अप्पलपोटी फॅमिली ऑन यूट्यूब आहे. म्हणजे काहीच नाही आहे यांच्याकडे, ना कंटेंट आहे, ना वागण्याची पद्धत आहे, ना काही बघण्यासारखं आहे, ना काहीच आहे यांच्याकडे. तरी पण का माहिती नाही यांचा मूर्खपणा बघायला लोक गोळा होतात. आणि हेच झमुऱ्याने हेरलेलं आहे आणि तो मुद्दाम मुद्दाम आणि मूर्खपणा करून दाखवतो आणि बावळटासारखा वागतो आणि गुड बॉय बनून दाखवतो. जे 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 ज्या गोष्टीवर तो ट्रोल होतो त्या गोष्टी तो मुद्दाम मुद्दाम आणि करतोय. कारण आता फक्त हेच आहे, काय नाही तर आपला हसू करूनच डॉलर कमवूया, इतक्या पातळीला हे उतरलेले आहेत. तर मला तुम्हाला एक विचारायचं होतं मंडळी की ह्याला वीकेंडचा वार ह्याच्यावर बनवण्या इतका हा इम्पॉर्टंट आहे का, किंवा आपण ह्याला इतका इम्पॉर्टन्स दिला पाहिजे का? नाहीतर माझ्याकडे एक आयडिया होती की जसं ॲज अँड when आपल्याला टॉपिक मिळेल, जसं आपण इतरांचे अधेमध्ये व्हिडिओज बनवतो तसेच ह्याच्यावर मध्येच वीकच्या मध्ये वगैरे आपण व्हिडिओज बनवत जाऊया. आणि वीकेंडचा वार आपण असा जो त्या आठवड्याचा ट्रेंडिंग काही जे व्यक्ती असेल ते मी तुम्हाला विचारत जाईन की वीकेंडचा वार तुम्हाला कोणावर आवडेल, तर मग आपण डिसाईड करून प्रत्येक वेळेला नवीन नवीन कॅरेक्टर जे हॉट टॉपिक असेल त्या आठवड्याचा त्याच्यावर आपण वीकेंडचा वार घेऊन येत जाऊ. कशी वाटली तुम्हाला आयडिया मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा एकदा सांगते की झमुऱ्यावर व्हिडिओज येणार आहेत, त्याला मी काही सोडत नाही. पॉडकास्ट तर त्याच्यावर येणारच, कारण तो माझ्या मेन चॅनल ओपनिंगचा मेन उद्देश होता, तर त्याच्यामुळे त्याला तर मी म्हणजे त्याला तर मी सोडूच शकत नाही. आणि जी मंडळी जी पहिली 1000 सबस्क्रायबर्स माझे जे जोडले गेलेले आहेत ते फक्त आणि फक्त झमुऱ्यामुळे आहेत, तर त्याच्यामुळे झमुरा तो बनताय. मी माझ्या सबस्क्रायबरांशी दगा करू शकत नाही. फक्त इतकंच आहे, वीकेंडच्या वारच्या ऐवजी आपण अधेमध्ये करूया आणि वीकेंडच्या वारच्या वेळी आपण दुसरा काहीतरी हॉट टॉपिक घेऊया. तर कशी वाटते आयडिया ते मला कॉमेंटमध्ये सांगा. आजचं पॉडकास्ट इथेच थांबवते. I hope तुम्हाला आवडलं असेल. भेटूया आपल्या नवीन पॉडकास्टमध्ये उद्याच्या भागात. तोपर्यंत खा प्या, मस्त राहा आणि स्वस्थ राहा. Take care, bye, मासलामा, love you all.